हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे सकाळचे, बघा नाही पहाटेचे वाजलेले आहेत पाच. बाथरूमपासून व्हिडिओ आपला स्टार्ट होतोय. तर मी रात्री पायपुसणे भिजत टाकलेली होती. जसं म्हटलं दवाखाने जरा चालू झालेले आहेत आमच्या मागे, म्हणजे प्रत्येकाचे एक झाले की एक, एक झाले की एक असं चालू झालेलं आहे. तर रात्री दादांनी उलट्या केलेल्या होत्या, मग ते जरासं क पायपुसणीवर पडलं होतं. तर मग रात्रीच मग लगेच पाण्यामध्ये भिजत टाकली आणि म्हटलं चला आता सकाळी उठल्या उठल्या पहिलं तर धुवून घ्यावं आणि नंतर बाकीच्या इतर ज्या कामाला सुरुवात करावी. म्हणजे रेग्युलर कपड्यामध्ये ते पडणार नाही, वेगळं असं सेपरेट असं ती पायपुसणी धुतली जाईल. एकच पायपुसणी असते, बाहेरची असते ती बाहेरची बाहेर धुतली जाते आणि जे आतमध्ये बाथरूममधले बाथरूमच्या पुढे जे टाकलेले असते ती मग अशी मी पहाटेच्याच वेळेमध्ये शक्यतो धुवून टाकते. रेग्युलर कपड्यात नाही ते धुवून टाकत, असं उठल्या उठल्या पहिलं धुवून घेते. तर त्यानंतर मग टॉयलेट बाथरूम हे सगळं असं आंघोळीच्या आधी घासून घेते. माझं याच्या आधीचं रुटीन असं असायचं की टॉयलेट बाथरूम हे जे काय आहे ना ते दुपारी सगळं घरातली कामं आवरल्यानंतर मी घासायचे. पण एक ताईने कमेंट केली की ताई म्हटले अगं तसं नको करू, सकाळी आंघोळीच्या अगोदर ते घासूच जा, म्हणजे इतर तुला कामं करायला सोपं जातील आणि फ्रेश वाटेल. तर बऱ्याच गोष्टी मी तुमच्या म्हणण्यानुसार म्हणजे माझ्या रुटीनमध्ये चेंजेस मी करत आहे, पण त्याचा मला फरक मग किंवा छान पॉझिटिव्ह म्हणजे वाटत आहे किंवा जाणवत आहे फरक. तर त्यानंतर मग गिझर वगैरे ऑन करते आणि गिझर ऑन करून मग बाहेरच्या कामाला सुरुवात करते. तर सगळ्या कामाला सुरुवात करण्या अगोदर मी एक दहा मिनटं तरी रिलॅक्स बसून पाणी पिते आणि नंतरच कामाला सुरुवात करते. तर आता बघा आलेले आहे बाहेर. बाहेर आले की पहिलं सगळं म्हणजे गेटला लॉक लावलेलं असतं ते काढणं, मग इकडे तिकडे जरासं पाहणं, लक्ष देणं, लाईट सगळ्या ऑन करणं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, मग घराच्या खिडक्या वगैरे उठल्यानंतर पहाटे पाच वाजता उघडून घेते. म्हणजे घरामधली पण जी काही गरम हवा किंवा नकारात्मक म्हणजे रात्रभर साठलेली जी काही म्हणजे नकारात्मक हवा असते, म्हणजे आत बाहेरची फ्रेश हवा आतमध्ये येते आणि आतली बाहेर जाते, म्हणजे असं फ्रेश घरातलं पण वातावरण फ्रेश राहतं, हवा फ्रेश राहते. मग बाहेर आल्यानंतर बघा लगेच झाडू वगैरे मारून घेणे आणि पूर्ण झाडू मारून घेते. मग अंगण वगैरे सगळे साफसफाई होऊन जाते. आणि जाळं जळमट काय असेल पार्किंगमधलं तर ते पण काढून घेते. या गोष्टीमध्ये माझा मग बराच वेळ जातो, जवळपास एक ते दीड तास म्हटलं तरी चालेल. एखाद्या दिवशी लवकर आवरतं, एका दिवशी उशीर आवरतं. मग काल माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे कालचं हे रुटीन माझं राहूनच गेलेलं होतं. आणि त्यानंतर बघा सगळं झाडलोट वगैरे झाली की मोटर चालू करणे. लाईट असतेच, केव्हा तरी असा एक दिवस येतो की लाईट जाते, पण लाईट असली की पटकन असं मोटर वगैरे चालू करून पाण्याचं टेन्शन नाही आहे, आपल्याला खूप सारं पाणी आहे. आणि मग मोटर चालू करून झाडांना पाणी, अंगणामध्ये पाणी शिंपडलं जातं. बाहेर पण गेटच्या बाहेर पण झाडं आहेत फुलांची, मोगऱ्याची म्हणा, गुलाबाची, जास्वंदीची, तर त्या पण झाडांना पाणी घातलं जातं. आणि सगळं म्हणजे हे बाहेरची जी काय आता दारातली पायपुसणीसुद्धा तुम्हाला दिसते ते सुद्धा मग यावेळेला धुवून धुतली जाते. म्हणजे रोजच ही तर पायपुसणी धुतली जाते, कारण की विचारूच नका, धुळीचं साम्राज्य म्हणजे उन्हाळा म्हटलं की धुळीचं साम्राज्य असतं. आणि मुलांचं चिखल वगैरे म्हणजे बाहेर पाणी सांडलं की चिखल, आणि एक आपलीच मुलं आहेत का म्हणजे नाही का, इतर पण मुलं असतात, बसतात उठतात, मग ते खूप सारी पार्किंग घाण होऊन जातं, गाड्या असतात. मग ते सगळं धुवून या वेळेला घेतलं की अकरा बारा वाजेपर्यंत मला टेन्शन नसतं. मग कोणीही दारावरती मागायला येणारे असतात, दूधवाले असतात, मुलं खेळणारे असतात, मुलं शाळेत जाणारे असतात, माझी देवपूजा असते आणि सगळ्या गोष्टी मग बरं वाटतं हे सकाळचं सगळं आवरलं की. मग त्यानंतर मग बारा वाजताचा जवळ सगळं काम आवरल्यानंतर फक्त मग झाडू मारून घेते स्वच्छ पुन्हा एकदा. मग संध्याकाळचा सायंकाळचा आपला पाचचा, म्हणजे असं दिवसातून तीन वेळा हे माझं पार्किंग आवरून होतं. मग सकाळी डिटेल म्हणजे सगळं व्यवस्थित आवरलं ना मग पुन्हा असा फारसा वेळ द्यावा लागत नाही. तर आता बघा आलेले आहे किचनमध्ये, आंघोळ वगैरे झाली. आंघोळ वगैरे झाली की पहिले किचनमध्ये असते एंट्री. आणि मग आता सकाळच्या सातला तर पावणे सात सातच्या दरम्यान मी किचनमध्ये असतेच. मग पहिलं आपलं किचन ओटा पारूस वगैरे काढून घेणे. किचन तर झाडू मारलेलंच असतं, पण गॅस शेगडीवर मात्र मी आंघोळ केल्यानंतर त्याला हात लावते आणि मग भांडे वगैरे लावणं असं रात्री घासलेले हे सगळं मग आपलं आंघोळ झाल्यानंतरच. मग किचन ओट्यावरून पण एक ओलं कापड मारून घेतलं आणि त्यानंतर मग माझी देवपूजा म्हणजे गॅस शेगडीची पूजा, उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा एवढं मी दहा ते पंधरा मिनटामध्ये आवरून घेते आणि लगेच मग चहा आणि मुलांचे टिफिन, नाश्ता ह्याच्या पाठीमागे लागते. आज बघा केस वगैरे धुतलेत, पौर्णिमा आहे, रविवार म्हटलं चला देवपूजा वगैरे करायचे तर केस धुतलेले आहेत. तर इथे पण मी काय करणार आहे, टाईलवरती स्वस्तिक काढणार आहे. पौर्णिमेला, अमावस्याला, शक्यतो मी पौर्णिमेला काढते, या पौर्णिमेला ते पुढच्या पौर्णिमेला अशी पूजा मग असते माझी डिटेल व्यवस्थित अशी. तर इथे बघा गॅस शेगडीची पण पूजा करून घेतली आणि त्यानंतर वरती एक अशा पद्धतीने स्वस्तिक काढलं ना टाईलवरती, तर किचनमध्ये एंट्री केल्यानंतर मग प्रत्येक माणूस असेल किचनमध्ये आल्या आल्या त्याच्याकडे लक्ष जातं आणि आपलं किचन नेहमी फ्रेश म्हणजे असं दिसतं प्रत्येकाला. इतर गोष्टीकडं अजिबात लक्ष जातं, पहिलं त्याच्याकडं नजर जाते आणि मग त्याच्याकडं स्वस्तिकडं पाहिल्यानंतर बघा पॉझिटिव्हच वाटतं, एकदम सकारात्मक एनर्जी म्हणजे तयार होते. कितीही आपलं किचन म्हणजे असं इकडं तिकडं असलं पसारा तरी पण असं काही वाटत नाही, एकदम पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेलं किचन वाटतं. आणि स्वस्तिक हे काय आहे तर शुभकतेचं प्रतीक आहे, त्यामुळे त्याच्याकडे पाहिल्यानंतर शुभ किंवा मनाला प्रसन्नच वाटतं. तर सगळी देवपूजा झाल्यानंतर मग मी साखरेचा नैवेद्य दाखवते. आता सकाळ सकाळ तर माझा स्वयंपाक म्हणजे होतच नाही, तर मी माझा नेहमीचा देवाला प्रसाद असतो तो साखरेचाच असतो. साखरेचा नैवेद्य दाखवून अशा पद्धतीने कपाळाला कुंकू लावते. हे मला आवडतं, त्यामुळे मी लावते देवपूजा करताना. एखाद्या वेळेस राहतं, एखाद्या वेळेस पण लावते, पण नेहमी असं असतंच माझ्या कपाळाला. त्यानंतर लगेच उंबरठ्याची पूजा, घरामध्ये सगळे झोपलेले असतात ताईंनो, त्यामुळे देवपूजा मग मी बाकीच ठेवते. पण आपलं उंबरठ्याची पूजा सकाळी पुसलेलाच असतो आणि फक्त जाता जाता तुळशीला पाणी घालायचं, जाता जाता आपलं उंबरठ्याची पूजा करून घेते. तर इथे बघा हळदी कुंकू लावून घेतलं आणि ते कलश ठेवलेला आहे. तर त्या कलशाला पण मग मी त्या कलशामध्ये हळदी कुंकू, आपलं तांदूळ, अक्षदा आणि एक रुपयाचं नाणं सु आणि सुपारी त्यामध्ये टाकलेलीच आहे. आणि फुलं वगैरे सापडली तर त्यामध्ये फुलं टाकते. तर अशा पद्धतीने ही माझी उंबरठ्याची रोजची रेग्युलर पूजा असते. मग हळदीचं लेपन असेल ना तर मग ती मी थोड्या उशिराने करते, सगळं जरा सगळं चहा नाश्ता पाणी किंवा घरातले सगळेजण उठल्यानंतर. तर त्यानंतर लगेच आले बघा तुळशीची पूजा करायला. तर तुळशीची पूजा करायला मला फार आवडतं, प्रचंड तुळशीची पूजा करायला आवडतं, रांगोळी वगैरे घालायला. पण आपल्या नाही का रुटीन बिझी असतं, मुलं शाळेत जाणारे असतात आणि मग त्यामुळे एवढा फारसा वेळ भेटत नाही रांगोळी घालायला. तर त्यामुळे थोडीशी का होईना पण रांगोळी मी काढतेच. तुळशीला पाणी घालून घेतलं आणि लगेच त्याच त्याच्यातलं पाणी थोडंफार शिल्लक राहिलेलं असतं तांब्यातलं, तर ते लगेच सूर्याला जलार्पण करून घेते. आता तरी सध्या समोर घरं नाही आहेत तोपर्यंत तरी सूर्य दिसतो. आणि आता सूर्य दक्षिणेला पहिला उगवत होता, पण आता उत्तरायण सुरू झालं आहे, उत्तरेकडे सरकत चाललं, त्यामुळे सूर्य तर काय मला सकाळच्या वेळेमध्ये दिसत नाही आहे. पण अंदाज येतो सात वाजल्या, सात सात सव्वा सात की आपल्याला कळतो हा दिवस समोर उजळलेला आहे. तर सूर्याला जलार्पण करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्या सूर्याला जलार्पण करण्याच्या पाण्यामध्ये आपण हळदी कुंकू, अक्षदा आणि एखादं फुल टाकायचं. त्यानंतर बघा तुळशीसमोर एक अशी छोटीशी नेहमी ठरलेली माझी ही रांगोळी असते, हाताशी मला पटकन घालता येते म्हणजे काढता येते, त्यामुळे नेहमी ठरलेली ही रांगोळी आहे. त्याच्यावर पण हळदी कुंकू वगैरे टाकलं. तर ही माझी अशी देवपूजा तुळशीची. तर दिवा धूप हे सकाळी आंघोळ झाली की पहिलं सगळीकडे धूप लावून घेते आणि देवमंदिरामध्ये दिवा आणि तुळशीपुढे दिवा हा पहिला लावून घेते.
तर ताईंनो, देवपूजा आता रेग्युलर जी असते ती झालेली आहे माझी. आता पहिले केस विंचरून घेते, मला काय असे केस आवडत नाही. तर आज पौर्णिमा आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आज संध्याकाळची येईल. तर काल व्हिडिओ आल्या नाही ताईंनो, तब्येत माझी बरोबर नव्हती तर त्यामुळे. तर आज सकाळचं एक आणि संध्याकाळचं एक असं दोन शूटिंग करणार आहे, दोन ब्लॉग करणार आहे, कारण की आज होळी आहे, होळीचासुद्धा तुम्हाला ब्लॉग येईल. आणि हा जो माझं मॉर्निंग रुटीन आहे, बऱ्याच ताईंना माझं मॉर्निंग रुटीन पाहायचं होतं, तर मग मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अपलोड करते आज संध्याकाळी लगेच. तर आता देवपूजा सकाळची आवरले, तर पहिलं आता काय करून घेते, चहा करते. मी सुद्धा बराच वेळ झालं, खूप वेळ झालं उठलेली आहे आणि पहिला चहा पिऊन घेते. मुलांना पण <clears throat> चहा नाश्ता वगैरे देते. आणि आवरले सगळं बघा, आता घरातलं अंथरूण वगैरे निघाले, मुलं उठलेली आहेत. आणि तर आणि बाकीची राहिलेली देवपूजा नंतर करणार आहे. म्हणजे राहिले काय तर हळदीचं लेपन राहिलेलं आहे, जरा दरवाजावरती स्वस्तिक वगैरे राहिलेलं आहे, काढायचं, दरवाजा पुसायचा आहे. आज आहे पौर्णिमा, त्यामुळे देवपूजा पण आहे. सकाळी फक्त देवाला दिवा लावून घेतलेला आहे, राहिलेली पूजा नंतर करून घेते. तर चला मग ताईंनो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा.
सगळ्यांना चहा वगैरे दिला, सगळ्यांना चहा बिस्किट, कोणी चहा खारी वगैरे असं खाल्लं. आणि बट म्हणजे काय मी करणार आहे आलू पोहे, तर त्याची पण तयारी करून घेतली. बटाट्याचं कुकर लावलं आहे, दोन तीन बटाटे शिजायला टाकलेत, कांदे वगैरे काढून ठेवलेत. आणि इकडं हळदीची मी पेस्ट बनवत आहे. हळद घेतलेली आहे, त्यामध्ये गुलाबजल, गंगाजल असं टाकून पेस्ट तयार केलेली आहे आणि साधं पाणी टाकलेलं आहे. मस्त अशी स्मूथ अशी पेस्ट तयार केलेली आहे. आता ही मी पहिली पेस्ट उंबरट्याला लावून घेते. आता घरातलं ह्या वेळेला सगळं अंथरुणं वगैरे निघालेलं आहे. दादाला जरा मी दुकानला पाठवलं होतं, थोडंसं साहित्य आणायचं होतं, तो तो घेऊन आलेला आहे. आणि आता बघा पूजेचं जे काही लागणारं साहित्य आहे ते सगळं जमा करून घेतलं. फुलं वगैरे तोडून आणलेलीच होती सकाळी, धूप अगरबत्ती सगळीकडे लावलेलंच आहे, दिवे वगैरे. आणि जे काही राहिली अधूनमधून मला असं आठवलं, हा हे राहिलं ते राहिलं, तर सात्विक दादा देतो माझ्या हाताशी. तर पहिला आता बघा पुन्हा एकदा उंबरटा ओला करून घेतला, आता लेपन लावायचं हळदीचं त्यामुळे. आणि जी काही पेस्ट तयार केलेली आहे ना ती सगळ्या बाजूने सगळीकडे मी पसरवून घेते. हळदीचं लेपन मी खूप दिवसातून लावत आहे ताईंनो, बरेच दिवस झालं हळदीचं लेपन केलेलं नव्हतं, कारण की आता बघितलं तुम्ही पंधरा दिवस तर माझं उन्हाळी काम चालू होतं, त्यामुळे त्या धावपळीत देवपूजा पण व्यवस्थित म्हणजे रोज नित्यनियमान झाली नव्हती, कोरडी देवपूजा व्हायची, म्हणजे नाही का फक्त गंगाजल शिंपडून आपला दिवा आणि अगरबत्ती लावणे एवढंच होत होतं. तुळशीला पाणी मात्र रोज घातलं जात होतं, तुळशीची पूजा एकही दिवस चुकत नाही आहे. तर हळदीची पेस्ट बघा स्मूथ अशी पातळ अशी थोडीशी केली ना तर सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी लागली जाते. आणि उंबरट्याला हळदीचं लेपन केलं ना का काय माहिती खूप छान खूप प्रसन्न वाटतं, मस्त अशी रांगोळी पण टा घातली जाते आणि भारी वाटतं त्याच्याकडं पाहिल्यानंतर. आणि त्याच्यामध्ये आपण गंगाजल वगैरे अत्तर वगैरे त्यामध्ये टाकलं ना, शिंपडलं ना गुलाबजल वगैरे, तर त्याचा पण ते सुगंध उंबरट्यावर दरवळतो. अष्टगंध वगैरे असेल तर ते पण हळदीमध्ये तुम्ही मिक्स करू शकता, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे ना तो येता जाता आपल्याला जाणवतो. आणि त्याच्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे ना त्या उंबरट्यावर कोणीही पाय देत नाही आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शक्यतो उंबरट्यावर पाय देऊन चालू नये किंवा देऊ नये, पण येता जाता जर चुकून कोणी पडतो बघा कोणाचा, तर ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन करतो ना त्यावेळेस चुकूनसुद्धा कोणाचा हा पाय पडत नाही आहे, तिथं खाली बघूनच यावं लागतं. तर आता दादाला मी जरा कप धूप लावायला लावलेला आहे आणि त्याच्यावर भीमसेनी कापूर आहे तो ठेवायला लावलेला आहे. बघा हे सुद्धा मला एका ताईने सांगितलं होतं की वैशाली तू ह्याच्यावर भीमसेनी कापूर ठेव, म्हणजे कप धूप लावते त्याच्यावर. तर त्याच्यावर मग मी आता ह्याला सांगितलेलं आहे कप धूप लावायला आणि भीमसेनी कापुराच्या दोन तीन वड्या टाकायला. एवढा धूर आणि छान प्रसन्न वाटत होतं, काय विचारूच नका. आता हळदीचं लेपन, धूप दीप हे सगळं आता कॉमनच झालेलं आहे, बऱ्याच ताई सगळेजण करतात.
पण हे सगळ्यांना आता म्हणजे त्याचा अन परिणाम तुम्हाला म्हणजे जाणवत असेल, आपल्या आपल्यालाच खरंच खूप भारी वाटतं. हे रुटीन जर थोडंसं म्हणजे नाही का आपल्या कामातून करायचं, वेळ देऊन करायचं म्हटलं की थोडं धावपळीचं होऊन जातं. पण आज रविवार पण होता आणि माझ्याकडे म्हटलं आज डबे बिबे काही कोणाचे नाही आहेत, वेळ आहे तर हे कर म्हणजे करावं, म्हणजे तेवढंच आपल्याला छान प्रसन्न वाटेल. आज होळी पण आहे तर त्यामुळे मग मी हे करायला घेतलेलं. आता रांगोळी खाली मी घालते, तर आधी पिवळा रंग मी टाकून घेतला. मग हाताने मला रांगोळी घालायला म्हणजे काढायला व्यवस्थित येत नाही आहे, तर डबे वगैरे किंवा छाप वगैरे असतील तर त्याने रांगोळी व्यवस्थित मला काढता येते. आणि चुकून काय झाले बघा, छाप माझ्याकडून उलटा धरलेला गेलेला आहे. नवीनच आणला आहे, मी पहिल्यांदाच यूज करते हा छाप. आणून पण जवळपास एक महिना झालं आणि माझे पहिले छाप होते ते तुटलेत आणि मुलं असेच खेळायला येत होते पार्किंगमध्ये, ते तुटून गेले. आणि आता हा नवीन आणला आहे आणि धरला तो उलटा धरलेला आहे बघा ताईंनो. पण तो आधी कसा काढायचा हे ठरवलं आपल्याला, हा असा धरायचा आहे तसा धरायचा आहे. आणि ज्यावेळेस मी काढताना आणि रिअलमध्ये ज्यावेळेस मी रांगोळी काढायला गेले त्यावेळेस तो उलटा धरला. पण असं रांगोळी सगळी झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे बापरे आपण उलटा शेवटी उलटाच काढला, रांगोळी छापच उलटा धरला. तर असो, पण लाल रंग आणि पिवळा रंगाचं कॉम्बिनेशन काय भारी दिसतं बघा ताईंनो, खूप मस्त. पण रांगोळी मात्र एक नंबर दिसत होती. आणि तुम्ही माझे जुन्या ताईंना मला माझं हे रुटीन माहिती आहे, हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे हे सगळं. पण आता बऱ्याच नवीन ताई, खूप साऱ्या नवीन ताई ॲड झालेल्या आहेत. माझं जुनी रुटी रुटीन, जुनं व्हिडिओ ते पाहत म्हणजे पाहिले गेले नाही आहेत. आणि जे आत्ताच आलेल्या नुकत्याच ताई आहेत ना, मग त्यांना ते माहिती नाही, त्यामुळे ते म्हणतात सकाळचं मॉर्निंग रुटीन शेअर करा किंवा हे ते. त्यामुळे मग मी आजचं हे मॉर्निंग रुटीनसुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये शेअर केलेलं आहे. तर बघा रांगोळी काढून झाली, तुम्हाला जाणवतच असेल की ही रांगोळी उलटी झालेली आहे. पण थोड्या थोड्या मग त्याच्यावर काय केलेलं आहे, लाल रंगाचेच रांगोळीचे असे डॉट दिलेले आहेत, त्यामुळे अशी वाटत नाही आहे ती उलटी सुलटी झाली आहे, छान वाटत आहे. वरती उंबरट्याचं हळदीचं लेपन पण सुकलेलं होतं. थोडीशी पांढरी रांगोळी घालून घेतली. पांढऱ्या रांगोळीशिवाय रांगोळी छान दिसत नाही आहे. पांढरी रांगोळी दोन रेषा अशा ओढून घेतल्या उंबरट्याच्या दोन्ही बाजूला आणि मध्यभागी एक छान असं स्वस्तिक काढून घेते कुंकवाचं. जे हे कुंकू आहे ना ते प्युअर हळदीपासून बनवलेलं कुंकू आहे. ते थोडंसं महाग असतं, पण ते कुंकाचं आपल्या हाताला ना असे लाल बोटं होत नाही आहेत किंवा आपला हात लाल होत नाही. कपाळाला जरी ते लावलं तर ते छान दिसतं आणि असं लालसर डाग त्याचे दिसत नाही आहेत. नाहीतर बघा आपलं हे नॉर्मल कुंकू असतं ना, त्याचा जर थोडा तरी हाताला ओलं लागलं, कुंकू लागलं ओलसर, तर सगळा डाग दिवसभर ते कुंकू बोटाचं जात नाही आहे. पण ह्याचं काय होतं, अजिबात हा आपले हात लाल दिसत नाही आणि जर धुतला तर ते पूर्ण असं व्यवस्थित निघून जातं. तर ते उंबरट्यावर बघा तेच हळदीचं प्युअर कुंकू आहे ना, तेच मी त्या कुंकवाने असं स्वस्तिक काढलेलं आहे. आणि हे कुंकू मला वाटते मी संक्रांतीला आणलेलं होतं, खूप छान आहे, मस्त आहे, ह्याचा रिझल्ट म्हणजे चांगला आहे. तर बघा छान अगदी उंबरठा सजलेला आहे. असं उंबरठा सजल्यावर का नाही लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार. आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन का करायचं, तर ते हळदीचं लेपन हे लक्ष्मी मातेला म्हणजे पिवळा रंग लक्ष्मी मातेला खूप आवडतो.
तर दोन्ही बाजूला जास्वंदीची फुलं ठेवली. देठ आतल्या बाजूला करायचा आहे आपल्या घरातल्या आणि बाहेरच्या बाजूला फुल फुलाचं तोंड करायचं आहे. अशा पद्धतीनं झेंडूचं फुल असेल, जास्वंदीचं फुल आहे असेल ते अशा पद्धतीने ठेवायचं. झालेलं आहे सगळ्यात उंबरठ्याची पूजा, धूप दीप कापूर सगळीकडे लावून झालेला आहे. आणि हा सगळा पसारा जो पाठीमागे दिसतोय तो सगळा आवरून घेते आणि त्यानंतर मग आपली घरातली देवपूजा आहे ती राहिलेली आहे. घरातली पूजा सगळ्यात शेवटी केलेली बरी पडते, म्हणजे त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. दिवा घासायचा, घंटी घासायची, त्यात त्यापुढं तांब्या भरून ठेवलेला आहे तो घासायचा असतो, त्यामुळे मी ती थोडीशी शेवटी ठेवते. आता पहिल्यांदा सुरुवातीला काय करते, दरवाजा हा सगळा पुसून घेते. आणि दरवाजा पुसताना नुसती एकच बाजू पुसायची नाही पुढचीच, तर दरवाजा दोन्ही बाजूने पुसून घ्यायचा, पाठीमागची आणि पुढची बाजू दोन्ही बाजू पुसून घ्यायच्या आहेत. तर हा दरवाजा स्वच्छ कापडाने, आणि आज ना आपण म्हणजे हळदीचं पाणी मीठ, त्या पाण्यामध्ये मीठ व्हायचं टाकायचं आणि असं मिठाच्या आणि हळदीच्या पाण्याने हा दरवाजा आपण पुसून घ्यायचा, किंवा आपल्या घरातलं फर्निचर फरशी असेल त्या पाण्याने पुसून घ्यायची. तर तसंच पाणी करून मी हा हे कापड घट्ट पिळून घेतलेलं होतं आणि त्या दरवाजा तो पुसून घेतला स्वच्छ. आणि त्याच्यावरती एक छान असं स्वस्तिक आलेलं आहे छोटंसं कुंकाचं. दरवाजावरती असं छोटंसं स्वस्तिक कुंकाचं असेल, हळदीचं असेल, खूप छान मस्त वाटतं. आणि माझ्या दरवाजावरती ना, म्हणजे दरवाजा तुम्ही बघू शकता त्याचा कलर वगैरे, तर त्या दरवाजावरती हे कुंकाचं स्वस्तिक खूप छान मस्त वाटतं. त्याच्या दोन्हीकडेने दोन रेषा वाढायच्या, म्हणजे ते स्वस्तिक परिपूर्ण होतं. नुसतं स्वस्तिक काढायचं नाही, त्याच्याकडेने दोन दंडक ओढायचे तरच ते स्वस्तिक परिपूर्ण होतं. तर असं बघा मी गणपती बाप्पा आणि शुभलाभ असे दोन स्टिकर चिटकवलेले आहेत. शुभलाभ हे गणपती बाप्पांचे दोन मुल मुलगा आहेत, म्हणजे पुत्र आहेत. तर त्या दोघं पण असं म्हणजे लावलेलं आहे. दरवाजा आपला असा डेकोरेट छान असा असेल ना, भारी वाटतं. तर तिथे पण त्यांची पूजा करून घेतली, झालेलं आहे. बाकीचं वरची कामं, वरची देवपूजा सगळं झालेलं आहे. आता फायनली शेवटी घरातली देवपूजा. घरातली देवपूजासुद्धा मी खूप दिवसातून आज शेअर करत आहे ताईंनो. तर सगळं देवमंदिर आता स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि देव वगैरे काढून घेतले एका ताटामध्ये. आणि जे काय आता दिवा वगैरे लावून घेतला, म्हणजे घासून स्वच्छ मी सकाळीच घेतलेला तो लावून घेतला. घंटी, अगरबत्ती स्टँड हे सुद्धा आज स्वच्छ घासून घेतलं आणि मस्त अशी सकाळची देवपूजा ही मी करून घेतलेली आहे. इथे ना एक मी तुम्हाला गोष्ट सांगते, देवपूजा करताना म्हणजे आपण तर इतर कोणतीही पूजा करताना बघा गणपती बाप्पांची पूजा करतो, पण ज्यावेळेस आपण घरातली पण देवमंदिरातली आपल्या पूजा करतो ना, त्यावेळेससुद्धा पहिली गणपती बाप्पांची पूजा करायची. हळदी कुंकू गणपती बाप्पांना व्हायचं, अक्षदा व्हायच्या, फुल व्हायचं आणि त्यानंतर इतर देवांना हळदी कुंकू व्हायचं. तर पहिल्यांदा बघा आपण कधीही नेहमी गणपती बाप्पांचीच पूजा करतो, तर देवघरातसुद्धा पूजा करताना आधी पहिल्यांदा गणपती बाप्पांचीच पूजा करायची. तर झालेलं आहे बघा, खा साखरेचा प्रसाद ठेवला दिवा वगैरे लावलेला आहे, परत पाण्याचा तांब्या भरून ठेवलेला आहे आणि अगरबत्ती लावलेली आहे. अशा पद्धतीने ही माझी सकाळची म्हणजे घरातली रेग्युलर पूजा असते. तर त्यानंतर घेतलेले आहेत लगेच कांदे पोहे करायला. आज आलू पोहे करते. तर बटाट्याचा कुकर तर मी सकाळीच लावलेला होता, मस्त असे बटाटे शिजलेले आहेत. असा कच्चा बटाटा टाकलेला पोह्यामध्ये मुलांना घरामध्ये म्हणजे नाही का आवडत नाही आम्हाला, तर म्हटलं जरा असं शिजवूनच घेते म्हणजे तो छान लागतो. तर इकडे पोहे कशा पद्धतीने धुते भिजवते, तर मी पोहे नेहमी ना दोन वेळा धुते, ताटामध्येच घेते, एका चाळणीमध्ये वगैरे नाही घेत. आणि ते दोन वेळा धुवून स्वच्छ घेते, त्यातलं पाणी पूर्ण असं निथळून घेते आणि एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवते, म्हणजे ते चांगले व्यवस्थित असे भिजतात, अगदी मऊसर मऊसूद भिजतात. आलू पोहे करण्यासाठी कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमचे आणि खूप सारे असे शेंगदाणे टाकलेले आहेत. पोहे म्हटले की खूप सारे शेंगदाणे पाहिजेत. शेंगदाणे मी तेलामध्ये पहिल्यांदा सुरुवातीला खरपूस असे मस्त असे भाजून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये टाकलेले आहेत काजू. तर काजू टाकल्यामुळे क सकाळचा जो काय नाश्ता आहे ना तो हेल्दी होईल, त्यामुळे थोडेसे मी काजू टाकलेले आहेत. काजू पण तेलामधून मस्त असे खरपूस छान कडक होईपर्यंत भाजून घेतले, म्हणजे तळूनच घेतलेले आहेत तेलामधून, तुम्ही बघू शकता. आणि काजू छान असा लाल रंगापर्यंत भाजले, ते काढून घेतले आणि लगेच त्यामध्ये टाकलेले आहे मोहरी. आता तेल चांगलं मस्त तापलेलं आहे, त्यामुळे मोहरी टाकता क्षणी तडतड करायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता आता इथे. आणि त्यानंतर जिरे टाकले, जिरे मोहरी चांगली तडतडली की हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची थोडीशी लांब अशी उभी कापलेली आहे आणि ती पण छान अशी परतवून घेतली. आणि त्यानंतर खूप सारा असा कांदा जो की मी मोठ्या साईजचा असा कट करून घेतला आहे. पोहेमध्ये कांदा मोठा आणि थोडासा हलकासा भाजलेला खूप छान लागतो खायला. तर मोठा असा कांदा आणि भरपूर कांदा मी टाकलेला आहे. त्यानंतर लगेच टाकलेला आहे बघा कढीपत्ता वगैरे टाकलेला आहे. शिजवून घेतलेला जो काय बटाटा होता त्याच्या बारीक फोडी करून घेतला तो टाकला आणि मिक्स करून घेतलेला आहे याच्यासोबतच. आणि थोडंसं अगदी मीठ टाकलेलं आहे. मीठ मी सुरुवातीला बटाट्यासोबत पण टाकलेलं आहे आणि नंतर देखील टाकलेलं आहे. बटाटा थोडासा परतून घेतला की लगेच झाकून ठेवलेला आहे, म्हणजे बटाट्यामध्ये चांगलं असं तिखट मीठ मुरेल आणि चवीलाही छान लागेल. झाकून ठेवून मी एक दोन मिनटं झाकून ठेवला होता, लगेच काढून घेतला आणि बघू शकता दिसायला पण अगदी फोडणी छान दिसायला लागलेली आहे. त्यामध्ये लगेच हळदी पावडर टाकायची. हळदी पावडर शेवटी टाकायची, अगोदर जर टाकली असती ना तर त्याला पिवळापणा दिसत नाही आहे, तो लालसर तांबूसपणा म्हणतात ना तो येतो. त्यामुळे हळदीचा र हळद शेवटी टाकायची, म्हणजे जो काय त्याचा रंग आहे पोहेसुद्धा खूप दिसायला म्हणजे छान दिसतात, त्यामुळे मी शेवटी हळद टाकलेली आहे. आपण जे भिजत ठेवलेले पोहे होते ते असे मिक्स फोडून घेतले असे सुट्टे सुट्टे आणि त्यानंतर फोडणीमध्ये टाकलेले आहेत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन होणारा हा नाश्ता आहे आणि अगदी हेल्दी. आपण नेहमी कांदे पोहे तर करतोच, पण असं काजू वगैरे टाकले वर वरून बारीक असं कोथिंबीर टाकली तर एकदम छान असा सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणारा हा नाश्ता आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळपासून म्हणजे
भूक काम करतो, मग भूक लागलेली असते, देवपूजा वगैरे हे ते सगळ्या गोष्टी करण्यात खूप वेळ जातो. आणि मग आता असं वाटतं काहीतरी पटकन होणारा नाश्ता असावा आणि पोटभरीचा असावा. तर बघा मस्त असं वरून तळून घेतलेले काजू, शेंगदाणे, कोथिंबीर वगैरे टाकलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सगळ्या शेवटी आपण याच्यामध्ये ना साखर टाकायची आहे आणि थोडीशी अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. आणि थोडं अगदी पाच मिनटं याला झाकून द्यायचं, झाकून ठेवायचं म्हणजे ती साखर वगैरे टाकलेली थोडीशी विरघळली जाते. लवकर जरी पोह्यासोबत जरी टाकली साखर तरीही चालेल. आणि बघा लिंबू वगैरे पिळून घेतलं आणि मस्त असे थोड्या वेळ याला एक वाफ देते पाच मिनटासाठीची आणि त्यानंतर मग पोहे खायला रेडी आहेत. तर सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत बघा ताईनो, बरंचसं टायमिंग झालेलं होतं. तर आता आम्ही पोह्याचा नाश्ता हा आलू पोह्याचा करून घेतो आणि आजच्या व्हिडिओचा पण इथंच मग एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका. तर चला अशाच एका छान अशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.